सगळ्यांना जय ज्योती, जय क्रांती, जय सावता. मी विशाखा यवतकर. आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी, घेऊनी फुले दाम्पत्यांचा वसा हाती, घेऊनी फुले दाम्पत्यांचा वसा हाती, लावूया घरोघरी ज्ञानज्योती, लावूया घरोघरी ज्ञानज्योती. फुले दाम्पत्य विचारांवर आधारित सावित्रीशक्तीपीठ दिनदर्शिका 2025 देऊया हातोहाती, देऊया हातोहाती. कारण सावित्रीशक्तीपीठ दिनदर्शिका 2025 सादर आहे खास आपुल्यासाठी, खास आपुल्यासाठी. सत्यमेव जयते. सावित्रीशक्तीपीठ दिनदर्शिका 2025 फुले दाम्पत्य विचार व समाज प्रबोधनावर आधारित दिनदर्शिका लवकरच आपल्या भेटीस. आपणही अभ्यासा व इतरांनाही द्या. विशाखा यवतकर, सावित्रीशक्तीपीठ, पुणे, महाराष्ट्र.